नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे वक्तव्य केले आहे, त्यामुळे सर्वत्र राजकारणात राजकीय चर्चा सुरू आहेत. तर मी राजीनामा देईल अशा प्रकारचं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. त्यांनी हे वक्तव्य का केलं आहे ते आपण बघूयात. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेलं, धन्यवाद. मनोज जरांगेंनी शिंदे साहेबांना विचारावं आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी मी माझ्या पदाचा राजीनामा देईल आणि राजकारणातून देखील निवृत्त होईन, अशा प्रकारचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. जरांगेंनी केलेल्या आरोपावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरंच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मताशी आपण सहमत आहात का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.